माझं नाव दत्तात्रय दिनकर साबळे, शिवथर उपसरपंच. आमदार शशिकांत शिं- शिंदे साहेबांनी कार्यकर्त्यांना सांगितलेलं होतं की फ्लेक्स लावू नका. फ्लेक्सच्या फ्लेक्स न लावता धान्याच्या सु धान्यामधून जे पूर पूरग्रस्त आहेत अ, माणसं, त्यांच्यासाठी काही ना काहीतरी मदत सर्व सर्वांनी करावी. त्यासाठी शिवथरमधून ज्वारी, गहू, तांदूळ, बाजरी ही जवळजवळ पंचवीसशे पोती साहेबांच्या वाढदिवसानिमित्त दिलेली आहे.
वगैरे अ, मदतीसाठी अ, लोकांकडून वर्गणी किंवा हे हे जमा केले त्या संदर्भात.
प्रथमतः दिवाळीच्या सर्व सातारा जिल्ह्यातील महाराष्ट्राच्या जनतेला मनापासून शुभेच्छा देतो. खरं म्हटलं तर ही दिवाळी आमच्या बळीराजाला, शेतकऱ्याला फार संकटाची आणि आर्थिक आपत्तीची झालेली आहे. माझं म्हणणं आहे, परमेश्वराने यातून सावरण्याचा आणि त्यातून परत बाहेर निघण्याची शक्ती त्यांना द्यावी. आम्ही तर आहोतच. आणि मला वाटतं की दरवर्षी वाढदिवस माझा कार्यकर्ते मोठ्या उत्साहाने साजरे करतात आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, सातारा जिल्हा, कोरेगाव, जावली वगैरे सगळीकडून लोक येतात, प्रेम करणारे आहे. पस्तीस वर्षाच्या राजकारणामध्ये इतकी माणसं जमा केलेली आहेत, त्याची परतफेड त्यावेळेला येते आणि ते आल्यानंतर एक स्फूर्ती मिळते, जिद्द मिळते, लढण्याची ऊ ऊर्जा मिळते. यावेळचा दरवेळाच हा कार्यक्रम मोठा व्हायचा, सभा व्हायची, नेते यायचे आणि वाढदिवस साजरा व्हायचा. पण यावेळेला मी ठरवलं की नो फ्लेक्स, नो काही, तरीसुद्धा काय हारतुरे नको, काय नको, अशा प्रकारची मी भूमिका घेतली होती आणि लोकांना सांगितलं होतं की आपल्या परीने दिलं तर गरजू अशा प्रकारच्या शेतकऱ्यांसाठी, पूरग्रस्तासाठी मदत द्यावी. बऱ्याच लोकांनी त्या ठिकाणी मदतीचा हातभार लावलेला आहे. आता ही सगळी मदत गोळा करून आम्ही पूरग्रस्तांना पाठवण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु एक मी बघितलेलं आहे की आज या सर्व गोष्टीच्या माध्यमातून लोकांमध्ये एक भावना जी आपुलकीची आहे ती पाहायला मिळते. म्हणजे वाढदिवस साजरा न करण्याचे धोरण घेतल्यानंतर सुद्धा कार्यकर्ते, तरुण कार्यकर्त्याचे व ज्येष्ठ कार्य सगळे आलेत आणि शुभेच्छा देत आहेत. मला वाटतं की हा वाढदिवस हे निमित्त असतं. फक्त वाढदिवसाच्या निमित्ताने येणाऱ्या लोकांचं प्रेम आणि आशीर्वाद भेटला की पुढच्या संघर्षाला लढण्याची जिद्द निर्माण होते. मला वाटतं आज तशा प्रकारचे येणाऱ्या काळामध्ये एक योगायोगाने मी आदरणीय साहेबांनी राज्याचा अध्यक्ष मला केलेला आहे आणि आव्हान आहे. आता परवाच्या दिवशीच आम्ही निवडणूक आयोगाकडे गेलो होतो आणि निवडणूक आयोगांना सांगितलं होतं की तुम्ही पंचवीसच्या असलेल्या मतदार यादीवर आमची आक्षेप आहे, त्यांना पुरावे दिले आहेत. आता निवडणूक आयोगाने जे राज्याचे लोक म्हणत होते की आमच्याकडे बदलाचा अधिकार नाही, त्यात निवडणूक आयोगाने आता परत फेरतपासणी करण्यात आज सांगितलं असं आम्हाला कळतंय. आम्ही बघणार आहोत, नाही तर रस्त्याची लढाई आता सुरू करणार आहोत. लोकशाही टिकली पाहिजे म्हणून जे लढाई लागेल, कोणीतरी संघर्ष करावा लागतो, नाही तर हुकुमशाहीचा जन्म आला तर त्याला बराच काळ हा उद्रेक व्हायला वेळ लागतो, क्रांती व्हायला वेळ लागते. मला वाटतं आज साताऱ्याचा सुपुत्र म्हणून माझी सगळ्या जनतेला विनंती आहे. मी तर दिवाळीच्या शुभेच्छा देतो, पण सातारा जिल्ह्यामध्ये अनेक यशवंतराव चव्हाणांपासून अनेक दिग्गजांनी नेतृत्व महाराष्ट्राला दिलं आहे. मी एक छोटासा कार्यकर्ता आहे, पण सामान्य कुटुंबातून आलेलो आहे. लोकांचं आणि कार्यकर्त्याचं प्रेम आहे, पण भविष्य काळामध्ये एक संधी जर सातारकरांनी मला निश्चितपणाने दिली, राज्याच्या बाबतीमध्ये येणार स्थानिक स्वराज्याचा एक विश्वास दाखवला, तर मला वाटतं की चांगल्या प्रकारचं काम करण्याची परत उमेद मला मिळेल. आणि मला वाटतं की काम करणाऱ्याच्या पाठीमागे सातारकर उभी राहतात, अशा प्रकारचा इतिहास आहे. पक्ष फोडून सत्ता मिळवण्यापेक्षा लोकांमधून सत्ता मिळवलेली फार चांगली असते, हा संदेश मला आज मिळालेला आहे. आम्ही महाविकास आघाडी म्हणून स्थानिक पातळीवर निवडणूक लढवण्याच्या बाबतीमधली भूमिका घेतलेली आहे आणि ही भूमिका घेत असताना आम्ही ऑब्झर्वेशन करणार आहे. प्रत्येक ठिकाणी आम्ही स्थानिक पातळीवर चर्चा करतोय. या चर्चेतून काय होतं हे निष्पन्न बघू, मग पुढची रणनीती ठरवू. पण निवडणूक आम्ही लढवणार एवढं नक्की आहे.
त्या कशा पद्धतीच्या असतील, एकत्र लढवले जातील त्या?
नाही, आघाडी घेऊनच आम्ही लढवणार आहोत आणि आघाडीच्या माध्यमातून जसा प्रतिसाद मिळेल तसं, नाही तर पुढं आपल्या ताकदीवर लढवायची. अगदी फार माझी पार्टी फार पा जिल्ह्यामध्ये फार स्ट्रॉंग राहिलेली असं नाही, पण आम्ही नवीन कार्यकर्त्यांना उभं करून नवीन संघटना आणि नवीन लढण्यासाठी त्यांना संधी द्या. बॅलेट पेपर होत नसेल तर थंब तरी घ्या ना, म्हणजे थंबवर तरी निवडणूक होऊन द्या. पण काय आहे आता मला कळत नाही की परवाच्या दिवशी सांगितलं की आम्ही फेरतपासणी करतो, कोणाकडून करणार? ज्यांनी नावं खोटी दाखलेत त्यांच्याकडून परत फेरतपासणी करणार, म्हणजे काय करणार आहात परत त्याचा इथं आम्ही केलेलं कसं करायचं? आम्ही आता तीव्रतेने ह्या लढ्यामध्ये उतरणार आहोत. उद्धव ठाकरे, राज ठाकरे आणि महाविकास आघाडीचे सगळे, काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार गट सगळे होतो आणि यामध्ये आम्ही मागणी केलेली आहे की जोपर्यंत यादी सदोष होत नाही, तशा प्रकारची त्याचे दोष निघत नाही, पूर्ण यादी निष्पक्षपणाने होत नाही, तोपर्यंत निवडणुका पुढे ढकलाव्या. आणि आत्ता तुम्ही सांगताना एकवीस जानेवारी बोलता, जानेवारीला कोर्टाने आदेश दिलेला आहे की निवडणुका या एकवीस जानेवारीच्या आतमध्ये घ्याव्या, पण एकवीस जानेवारीच्या निवडणुका आत घ्यावा, मग कोर्टाला तुम्ही सांगू शकता ना यादीमध्ये दोष आहे. सात वर्ष कोर्टाने सांगून सुद्धा तुम्ही निवडणुका घेतल्या नाही, सहा महिन्यांनी काय फरक पडतोय? मग आमचं म्हणणं आहे की फक्त निवडणुका व्हाव्या त्या लोकशाहीने व्हाव्या, कपटकार असताना ती निवडणूक होऊ नये. कारण कार्यकर्ता ताकदीने जिंकणारा असतो, परंतु कपटकार असताना त्याला संधी मिळत नाही. तो पाच वर्ष कष्ट करतो आणि पाच वर्ष कष्ट केल्यानंतर अचानक कोणतरी निवडणुकीला लोकांची कामं नाहीत केली तरी चालेल, परंतु आम्ही निवडून येतो असा भ्रम जो देशात राज्यात आहे तो आम्हाला पुसून टाकायचा आहे.
साहेब.